ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण जय महाराष्ट्र पाहताय. अमरावतीमध्ये जाऊया, ज्या ठिकाणी नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यामार्फत दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याचा उत्साह सकाळपासूनच आतापर्यंत सुरू आहे. मोठ्या संख्येनं अमरावतीकर ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पावसाचं देखील आगमन झालेलं आहे. रवी राणा यांच्या पक्षाची ही दहीहंडी पश्चिम विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणून या दहीहंडीकडे पाहिलं जातं, ज्या ठिकाणी अनेक कलाकार उपस्थित होते. काही वेळापूर्वी अभिनेते शरद केळकर देखील या ठिकाणी आलेले होते. अनेक कलाकारांनी उपस्थिती लावलेली होती आणि काही वेळातच ही दहीहंडी थर रचून फोडण्यात येणार आहे. अमरावतीकर या ठिकाणी पोहोचलेले आहेत, मोठी गर्दी आहे आणि नवनीत राणा आणि रवी राणा हे दरवर्षी या दहीहंडीचं आयोजन करतात, ज्या दहीहंडी आणि दहीहंडीचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी या ठिकाणी अनेक कलाकार देखील येत असतात. नेहमीप्रमाणे यावर्षी देखील तुषार कपूर, चंकी पांडे आणि शरद केळकर हे या ठिकाणी येऊन इथल्या अमरावतीकरांचं उत्साह आणि आनंद द्विगुणित करण्यासाठी आलेले आहेत.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा रा- आम्ही दूध अभिषेक केला इथे, ते सगळे माझ्या भावांना एक बहिणीचा विनंती आहे की आपण कोणीही कोणाचीही मुलगी जरी असली, कोणाचीही घरची बहीण जरी असली तर त्याचं रक्षण करणं हा सगळे भावांचा कर्तव्य आहे आणि आपण सगळे करणार ना. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगा, शपथ आहे ना? शरद जी, मेरी अमरावती ऐसा है कि जो एक बार कसम दे दी तो उससे कभी पीछे नहीं हटेंगे.
तर अमरावतीमध्ये दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आखोडे जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अगदी सकाळपासूनच दहीहंडीचा उत्साह आपल्याला अमरावतीमध्ये पाहायला मिळतोय. ज्या दहीहंडीचं आयोजन नवनीत राणा आणि रवी राणा यांनी केलेले आहेत, या दुस या ठिकाणी आत्ताचं वातावरण काय आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी अमरावतीकरांचा उत्साह पाहायला मिळतोय?
तेजस, खरं तर ही जी Dahi Handi आहे ती विदर्भातली सगळ्यात मोठी Dahi Handi आहे. या ठिकाणी तीन दहीहंडीचं आयोजन करण्यात, तीन पारितोषिक या ठिकाणी देण्यात येतात. नुकतंच पहिली Dahi Handi जी आहे ते फुटलेली आहे, आणखी दोन दहीहंड्या ज्या त्या, त्या बाकी आहेत. मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे आणि अशा मुसळधार पावसामध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात युवा वर्गाचा आहे तो मोठ्या ठिकाणी जल्लोषाच्या वातावरणामध्ये या दहीहंडीचा आनंद घेत आपण बघू शकतो की डोक्यावर खुर्च्या घेऊन सगळे युवक आणि युवती जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि अशा वातावरणा वातावरणामध्ये देखील युवकांना जोश जो आहे तो कायम आहे. नुकतंच या ठिकाणी चंकी पांडे, शरद केळकर आणि तुषार कपूर येऊन गेले, त्यांनी देखील अमरावतीकरांची मनं जे आहे ते जिंकलेली आहे. पावसाचं वातावरण असतानाही युवकांमध्ये जोश जो आहे तो या ठिकाणी कायम दिसतो. युवा वर्ग, युवती जे आहे या ठिकाणी नृत्य करतायत. जे नृत्याचं जास्त कॉम्पिटिशन या ठिकाणी आयोजित करण्यात आले त्याच्यावर सगळे सगळे युवक जे आहेत पावसाच्या वातावरणामध्ये तितकं मुसळधार पाऊस जो या ठिकाणी सुरू आहे. मात्र अशाही वातावरणामध्ये युवकांचा जोश जो आहे तो कमी झालेला दिसत नाही. साधारणतः दहा वाजेपर्यंत Dahi Handi चालतील, कारण की तिसऱ्या क्रमांकाची Dahi Handi नुकतीच फुटलेली आहे. आणखी दोन दहीहंडी ज्या आहेत त्या बाकी आहेत आणि या मुसळधार पावसामध्ये देखील युवक जो आहे तो मोठ्या प्रमाणात या दहीहंडीचा आनंद या ठिकाणी घेताना दिसतोय. तेजस,
अगदी सुरेंद्र, पावसाचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे ह्या उत्साहाचं द्विगुणित या ठिकाणी अनेक अमरावतीकरांच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. मात्र सुरेंद्र, सकाळपासूनच हा उत्साह सुरू आहे, अजून किती वाजेपर्यंत हा उत्साह आणि दहीहंडीचा हा सर्व कार्यक्रम सुरू राहणार आहे?
खरं तर सकाळी आठ वाजतापासूनच या दहीहंडीमध्ये संपूर्ण विदर्भातून मोठ्या प्रमाणात युवक युवती जे आहे तो जल्लोषात या ठिकाणी उपस्थित झाला होता. साधारणतः चार वाजतापासून जल्लोष जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढला आणि आता नुकताच पाऊस सुरू झाला.
हेलो हेलो,
मुसळधार मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे.
डीजे के पास में जो खड़े ऊपर वो तुरंत वहां से उतरे, डीजे के पास में भीड़ ना करे।
मात्र या पावसाच्या वातावरणामध्ये देखील युवकांचा जोश जो आहे तो या ठिकाणी कमी झालेला दिसत नाही.
यहाँ साउंड सिस्टम लगा है, वहां पे कोई भीड़ ना करे।
युवक या ठिकाणी मोठ्या अजूनही उपस्थित आहे. युवक युवती जे आहे ते मोठ्या प्रमाणात नृत्य या ठिकाणी करत आहे, पावसाचा आनंद घेत आहे आणि सोबतच दहीहंडीचा आनंद घेत आहे.
ट्रैक दिया है यहाँ पे,
कारण की Dahi Handi जी आहे ते विदर्भातली सगळ्यात मोठी Dahi Handi Ravi Rana यांची मानली जाते आणि यावरची Dahi Handi जी आहे ते लाडक्या बहिणीला समर्पित दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
हाँ स्टेज पे कौन खड़ा है वहां पे? ये डांस ग्रुप वालों का ट्रैक दिया है, वो लगा बोलते भाभी।
कारण की लाडकी बहीण जे योजना सरकारने काढली त्याचा फायदा जो आहे तो लाडक्या बहिणीला व्हावा या उद्देशानं, त्याचा प्रचार व्हावा या उद्देशानं या ही Dahi Handi होती आणि मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी देखील या दहीहंडीमध्ये उपस्थित झाल्या आणि त्यांनी देखील या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केल्या.
ओके, डांस ग्रुप स्टेज के सामने से जितने लोग खड़े तुरंत हट जाए।
तेजस,
अगदी सुरेंद्र, आपण म्हटलं त्याप्रमाणे रवी राणा यांनी लाडक्या बहिणींना ही Dahi Handi समर्पित केलेली आहे. मात्र अमरावतीमध्ये आता लाडक्या बहिणींचा कसा उत्साह आहे या दहीहंडीमध्ये?
वातावरण पावसाचं जरी असलं तर लाडकी बहीण जी आहे ते रवी राणाची या ठिकाणी येऊन या ठिकाणी अद्यापही हजर आहे. मंचकावर अनेक लाडक्या बहिणी त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करून गेल्यात. ज्या पद्धतीनं सरकारने आम्हाला ही योजना आमच्यापर्यंत पोहोचवली असली तर त्याची प्रचार जो आहे तो रवी राणा यांनी आमच्या मतदार मतदारसंघामध्ये केला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला आपल्या रवी भाऊकडून जी मदत मिळाली त्याचा ते आभार त्यांनी या ठिकाणी मानला आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणी अजूनही या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच लाडका भाऊ देखील त्यांचा या ठिकाणी या ठिकाणी जल्लोषात आपल्या या दहीहंडीचा आनंद आनंद या ठिकाणी घे घेताना दिसतो. या ठिकाणी तीन सिने अभिनेता कलाकार येऊन गेले, त्यांनी मोठ्या प्रमाणात युवकांची मनं जे आहे ते जिंकली आहेत. आपला डायलॉग्स आणि नृत्याच्या माध्यमातून त्यांनी अमरावतीकरांमध्ये जल्लोष जो आहे तो वाढवला आणि अमरावतीकरांचा हा उत्साह बघून त्यांचा देखील आनंद या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे. आता या ठिकाणी बावनकुळे येथील असं सांगण्यात येतं, मात्र पावसाच्या या वातावरणामध्ये युवक रस्त्यावर या ठिकाणी अजूनही नृत्याचा आनंद या ठिकाणी घेताना दिसतोय. तेजस,
अगदी सुरेंद्र, आपण पाहतोय पावसाचं आगमन झालेलं आहे आणि याच ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी युवक युवती नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय आहे आणि पारितोषिक कशा पद्धतीनं आहे सुरेंद्र?
दहीहंडीचं जर वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास तर दहीहंडी ही प्रत्येकच वेळी या विदर्भाची या दहीहंडीचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं. प्रत्येक वेळी कुणाला त्यांनी समर्पित ही दहीहंडी करण्यात आलेली असते. मोठ्या प्रमाणात पारितोषिकांचा वर्षाव या दहीहंडीमध्ये होत असतो आणि पश्चिम विदर्भातील ही सगळ्यात मोठी दहीहंडी असल्या कारणानं संपूर्ण विदर्भातून गोपाल पथक जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत असतात. साधारणतः चौदा गोपाल पथक जे आहे ते या ठिकाणी आले आणि तीन दहीहंडीचं आयोजन केलं करण्यात येतं. पहिलं, दुसरा आणि तिसरा ते तीन पारितोषिक या ठिकाणी दिले जातात. नुकतंच या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाची दहीहंडी फुटली आहे. आणखी दोन दहीहंडी ज्या आहेत त्या या ठिकाणी बाकी आहेत आणि ज्या सोबत नृत्य स्पर्धा होतात त्या स्पर्धकांना देखील विविध पारितोषिक या ठिकाणी दिल्या जातात. सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी दिल्या दिल्या जाते. त्यामुळं या सगळ्या त्यांच्या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात त्यांचा मतदार वर्ग म्हणा की युवक वर्ग म्हणा या या दहीहंडीला उपस्थित राहत असतो आणि या पावसाच्या वातावरणामध्ये देखील त्यांचा जोश जो आहे त्या ठिकाणी कायम आहे.
अगदी सुरेंद्र, दरवर्षीप्रमाणे नवनीत राणा आणि Ravi Rana ह्या दहीहंडीचं आयोजन करत असतात आणि दरवर्षीप्रमाणे वेगवेगळेपणे वेगवेगळेपणा ह्या दहीहंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. या वर्षीचा या दहीहंडीचं काय वेगळेपणा आहे?
वेगळे महत्त्व जर सांगायचं झाल्यास तर या वर्षीची जी दहीहंडी आहे प्रथमतः ही लाडक्या बहिणीला समर्पित होती आणि त्यानंतर प्रत्येक दहीहंडीमध्ये एक वेगळे सिने कलाकार या ठिकाणी ते ते बोलावतात. मात्र यावर्षी त्यांनी तानाजी या चित्रपटातील सिने अभिनेता जे आहे शरद केळकर यांना या ठिकाणी बोलावलं आणि विशेष जर सांगायचं झाल्यास तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा राज्याभिषेक दुग्धाभिषेक त्यांनी या ठिकाणी केला. ज्या पद्धतीने आपण बघतोय की महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही पक्षांमध्ये शिवाजीच्या वरून एक राजकारण तापलेलं आहे, त्यामुळेच हे राजकारण कुठेतरी शांत व्हावं, शिवाजीच्या पुतळ्यावरून राजकारण होऊ नये म्हणून त्यांनी या शिवाजी महाराज म्हणजे सिने अभिनेता जे शरद केळकर यांच्या हस्ते राज्य राज्य शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक या ठिकाणी केलं. हे एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी एक वेगळा संदेश त्यांनी आपल्या दहीहंडीच्या माध्यमातून या ठिकाणी दिला आहे. तेजस.
अगदी धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि अमरावतीकर ह्या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमा झालेले आहेत. आपल्याकडून वेळोवेळी या संदर्भातील अपडेट जाणून घेऊ.
तर अमरावतीमध्ये दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय आणि रवी राणा आणि नवनीत राणा यांच्यामार्फत या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या दहीहंडीच्या उत्साहाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे, मात्र अजूनही या युवकांचा आणि इथल्या अमरावतीकरांचा उत्साह अजूनही कायम आहे.